पॅरिस इथल्या युनेस्कोच्या मुख्यालयात आज संविधान दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. युनेस्कोचे महासंचालक खालिद अल इयान यांनी पुतळ्याचं अनावरण केलं. यावेळी भारताचे युनेस्कोतले स्थायी प्रतिनिधी विशाल शर्मा यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र शासनानं युनेस्कोच्या मुख्यालयाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा भेट म्हणून दिला होता. हा क्षण तमाम भारतीयांसाठी अभिमानाचा असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या विद्वत्तेनं आणि प्रतिभेनं जगाला समता, बंधुता आणि सामाजिक परिवर्तनाची दिशा दिली. भारताला मिळालेलं संविधान हे त्यांच्या उत्तुंग अशा कर्तृत्वाचा आविष्कार आहे. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे संविधान दिनीच अनावरण हे जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राला मिळालेल्या संविधानाप्रती व्यक्त झालेला परमोच्च आदराचा क्षण आहे, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि हा पुतळा उभा राहावा यासाठी प्रयत्नशील अशा सर्वांचं त्यांनी अभिनंदनही केलं.